नमस्कार, माझे नाव सानवी सुनील मोरबाळे. मी आत्ता तिसरीमध्ये शिकते. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व येथे बसलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जय जय किसान या सुंदर विषयावर बोलणार आहे. हा नारा आपल्याला भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री दिला. शास्त्री या घोषणेमागे एक मोठा संदेश आहे. हा संदेश देशाच्या दोन आधारस्तंभांबद्दल आहे, जवान आणि शेतकरी. आधी जवानाविषयी बोलूया. जवान म्हणजे आपले सैनिक. ते आपल्या देशाच्या सीमांवर अहोरात्र तैनात असतात. थंड हवेचा कडाका, प्रखर उन्हाळा किंवा पावसाच्या कठीण परिस्थितीतही ते आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी सतत तयार असतात. ते आपल्या देशासाठी आपले प्राण अर्पण करायला मागे पुढे पाहत नाहीत. आपण त्यांच्यामुळे आपल्या घरी आनंदात राहू शकतो. आपण शाळेला जाऊ शकतो, खेळू शकतो, कारण आपल्या जवानांनी आपल्याला सुरक्षिततेचे कवच दिलं आहे. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या belwale गावचे सुपुत्र वीर जवान प्रकाश भगवान पाटील. त्यांनी कशाची पर्वा न करता आपल्या प्राणाची आहुती दिली. तसेच माझे मामा निगवे गावचे सुपुत्र संग्राम शिवाजी पाटील, त्यांनी 21 नोव्हेंबर 2020 रोजी दहशतवादी हल्ल्यात शत्रूशी लढताना आपले जीवन देशासाठी अर्पण केले. अशा वीर जवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. आता शेतकऱ्यांबद्दल बोलूया. शेतकरी आपल्या देशाचा खरा पोशिंदा आहे. त्याच्याशिवाय आपण अन्न खाऊ शकत नाही. शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो. पाऊस असो, दुष्काळ असो किंवा अतिवृष्टी असो, तो आपल्या शेतात कष्ट करत राहतो. आपण त्याच्यामुळे आपली भूक भागवू शकतो. जवान आणि शेतकरी हे दोघे आपल्या देशाचे भविष्य घडवतात. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एकदा एका छोट्याशा गावात एक शेतकरी आणि त्याचा मुलगा राहतात असे. शेतकरी रात्रंदिवस शेतात कष्ट कष्ट करत असे. एके दिवशी मुलाने विचारले, "बाबा, तुम्ही इतकी मेहनत का करता?" शेतकऱ्याने सांगितले, "मुला, जर मी मेहनत केली नाही तर लोकांना अन्न मिळणार नाही. आपल्या देशात सर्वांना अन्न मिळावे म्हणून मी मेहनत करतो." नंतर त्या मुलाने ठरवले की तो मोठा होऊन आपल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करेल. आपणही शेतकऱ्यांचा आदर केला पाहिजे. त्यांच्या कष्टांना कधीच कमी लेखू नये. तसेच जवानांचे कष्टही विसरू नये. ते आपल्या सर्वांसाठी आपलं सर्वस्व अर्पण करतात. आपणही त्यांच्यासाठी काहीतरी केले पाहिजे. आपण शाळेत शिकून चांगले मोठे नागरिक बनलो तरच आपण देशासाठी काहीतरी योगदान देऊ शकतो. जय जवान जय किसान, देशाचा हा अभिमान. जय जवान जय किसान, देशाचा हा अभिमान. शेतकरी आणि सैनिक देशाचे आधारस्तंभ मान. शेतकरी आणि सैनिक देशाचे आधारस्तंभ मान. जय जवान जय किसान, निसर्गाशी त्यांची लढाई. जय जवान जय किसान, निसर्गाशी त्यांची लढाई. एक रक्षणासाठी सज्ज, दुसरा भुकेसाठी उपाय. एक रक्षणासाठी सज्ज, दुसरा भुकेसाठी उपाय. जय जवान जय किसान, करूया त्यांचा सन्मान. जय जवान जय किसान, करूया त्यांचा सन्मान. तुम्हीच आहे देशाचा खरा शिल्पकार आणि मान. तुम्हीच आहे देशाचा खरा शिल्पकार आणि मान. शेवटी मी एवढेच बोलेन, जवान आपली रक्षा करतो, शेतकरी आपला पोशिंदा आहे. जवान आपली रक्षा करतो, शेतकरी आपला पोशिंदा आहे. त्यांच्या कष्टामुळे आपला देश उभा आहे. त्यांच्या कष्टामुळे आपला देश उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय.